मी श्वास तू जो घेतलेला, तू आग अन मी पेटलेला. मी श्वास तू जो घेतलेला, तू आग अन मी पेटलेला. तू नाद मोहक बासरीचा, तू नाद मोहक बासरीचा, मी फुंकार त्यात फेकलेला, मी फुंकार त्यात फेकलेला. तू धारा, तू धारा बेभान अशी की हा थरथरतो बांध धरणाचा. तू धारा बेभान अशी की हा थरथरतो बांध धरणाचा. तू मोहर शरदानंतरचा, मी गार गार मंजूळ वारा. तू मोहर शरदानंतरचा, मी गार गार मंजूळ वारा. हा शेर बघा खास की मी गीत लतेचे गुणगुणतो, तू ऋणझुण ऋणझुण रे भ्रमरा. मी गीत लतेचे गुणगुणतो, तू ऋणझुण ऋणझुण रे भ्रमरा. मी मास्तर तो पिंजऱ्यामधला, मी मास्तर तो पिंजऱ्यामधला, तू जीव घेणी ती चंद्रकला. मी मास्तर तो पिंजऱ्यामधला, तू जीव घेणी ती चंद्रकला. मी तुझ्या विना तो सागर जो, मी तुझ्या विना तो सागर जो लाखो लाटांनी बोलवतो. मी तुझ्या विना तो सागर जो लाखो लाटांनी बोलवतो. तू नदी समांतर जरी तरी मी सदा स्पर्शतो वायूला. तू नदी समांतर जरी तरी मी सदा स्पर्शतो वायूला. गझल घेतोय. गझलेबद्दल एक खूपच जवळचा जिव्हाळ्याचा विषय म्हणून एक शेर की गझल माझी प्रीत आणि प्रियसी माझी शायरी. गझल माझी प्रीत आणि प्रियसी माझी शायरी, हुंदके जसे कवितेत तैसे कवितेत माझ्या तारुण्यही, कवितेत माझ्या तारुण्यही. आणि गझल हा नेहमीच एक तरुण विषय राहिला आहे, त्याच्यामुळं गझलेची सुरुवात म्हणून सुरुवातीला ही गझल घेतोय. आणि जनरली सुरुवातीला तरुणांच्या मनामध्ये प्रेमात पडल्यावर काय भावना असतात त्या पकडण्याचा प्रयत्न केलाय. मी तरन्नुममध्ये घेतोय, त्याच्यामुळे तुमची साथ महत्वाची आहे. हवे हवेसे वाटत असते सुरुवातीला सुरुवातीला, हवे हवेसे वाटत असते सुरुवातीला सुरुवातीला, नको नको ते भासत असते, नको नको ते भासत असते, सुरुवातीला सुरुवातीला, हवे हवेसे वाटत असते सुरुवातीला सुरुवातीला. एक शेर आहे की शहारलेले अंग पेटते सुरुवातीला, शहारलेले अंग पेटते सुरुवातीला, जशी कुणी नागिनच डसते सुरुवातीला. शहारलेले अंग पेटते सुरुवातीला, जशी कुणी नागिनच डसते सुरुवातीला. कुणास ठावे कोण कळवतो सगळे तेथे, कुणास ठावे कोण कळवतो सगळे तेथे, कुणास ठावे कोण कळवतो सगळे तेथे. मला बिलगता लाजत बसते सुरुवातीला सुरुवातीला, मला बिलगता लाजत बसते सुरुवातीला सुरुवातीला. नको नको ते भासत बसते सुरुवातीला सुरुवातीला. शेर आहे की कसे कसेसे होतच असते ती असल्यावर, कसे कसेसे होतच असते ती असल्यावर, एका मिठीला भागत नसते सुरुवातीला, एका मिठीला भागत नसते सुरुवातीला. कसा बसा मी टाळत असतो तिच्या बटांना. शेवटचा कडवा. कसा बसा मी टाळत असतो तिच्या बटांना, कसा बसा मी टाळत असतो तिच्या बटांना, तरी बटांना काढत बसते सुरुवातीला सुरुवातीला, तरी बटांना काढत बसते सुरुवातीला सुरुवातीला. नको नको ते भासत बसते, नको नको ते भासत बसते सुरुवातीला सुरुवातीला. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.